काय मग नंबरच मारायचा, पहिलाच नंबर नंबर नंबर.
पटूंची शान क्रिकेट हाय तो जीव की प्राण, क्रिकेट हाय तो जीव की प्राण.
ए टॉस विन. इंग्लिश मध्ये बोल.
Congratulation. What's your plan?
हम्म
गाडी गंजली, एक महिना गावाला फिरली.
कोणाला तरी चालवायला सांगायची ना.
कोणाला चालवायला आई पण चालवायला आई झवले नसते हाय ते बघ गाडीची.
गाडी भारी आहे रे पण तुझी. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय क्रिकेट खेळायला. बघू शकताय, श्री सुवर्ण गणेश इलेव्हन दिवेआगर. कुठं जायचं आहे रे भावेश आपल्याला?
चंदन सर.
चंदन सरला मॅच आहे आज आपली.
चालेल काय?
मी भावेशच्या घरी आलोय आणि आता आपल्याला जायचं आहे क्रिकेट खेळायला.
घरातून पण व्हिडिओ करायची ना.
भावेश सांगते घरातून पण व्हिडिओ करायची, पण आपल्याला काय व्हिडिओ करायला थोडाफार उशीर झालेला आहे.
उशीर झालेला आहे ते बघ.
त्यानंतर भावेशची गाडी आहे.
चहा पाणी चहा पाणी गेलेली माणसं आली बघ.
त्यानंतर काकीने आम्हाला चिवडा दिलेला, भावेशची मम्मी. चला, आता आपली गाडी चालू झालेली आहे, आम्ही चाललोय.
तर बस. आज रविवार आहे ना, गाड्या आपल्याला लावून नाही देणार ना. दोघं ठिकाणी झाला असं.
जीवदानी. तर मित्रांनो, आपण जीवदानी देवीच्या पायथ्याजवळ आलेलो आहे. तिकडूनच आपल्याला जायचं आहे. बघू शकताय, मुंबईला गाडी चालवणे सोपी नाही भावानं. थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.
तर मित्रांनो, जवळजवळ आपण अर्धा तास होत आलेला आहे पूर्ण. मगाशी मी बोललो अर्धा तास, पण तेव्हा काटा चढलेला नव्हता. आता बरोबर अर्धा तास झालेला आहे आणि आपण ग्राउंडच्या जवळ पोहोचतोय बहुतेक बहुतेक आणि ग्राउंड जवळ पोहोचत आहोत. आणि आपल्या श्रीवर्धन तालुक्याची पोरं होते ती वर्षात वावेची. आता आपले मित्रमंडळी इथं कोण दिसत नाही, तिथं आपल्याला थांबायला सांगितलेलं आहे, कोण दिसत नाही. तर आता भावेश बघूया काय करतोय, त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न करत असेल. बघू शकताय दोन बॅट घेऊन आलोत आम्ही. तर बघू शकताय मित्रांनो, मला काय खेळता नाही येत नाही, तरी पण भावेशने मला बॅटा पकडायला आणलेला आहे. परत हसत आहे तो. हा इथं ग्राउंड आहे, इथे मॅच आहेत. बघू शकता हालत बॅट धरायला. चला तर बघूया भावेश आपल्याची एंट्री. चला तर मित्रांनो, आपण ग्राउंडवर पोहोचलो. तुला सोना घालून आलायस रे मिलिंद.
श्रीमत उठला नाही तो. उठला नाही तो, उठायला गेलो होतो सकाळी.
मेन कंटेंट मिलिंद शितप पोरांना आपल्या पाणी देते. दे पियाला दे थोडासा.
Thank.
छोटे मिया आणि बडे मिया जतीन. जतीन गावावरनं कधी आलास रे?
काल आलो.
आणि हा जतीन,
मी इकडेच आहे, मी गेलोय नाही
न्यायला आलो.
चल पेंटिंगचे.
दोन इनिंगला नवीन आहेत ना. पहिला बॉल आहे तोच खेळत दुसऱ्या इनिंगला. पॉईंट मग कुठला रे?
अरे पण दोन्ही इनिंगला नवीन देशील ना दोन?
तोच खेळवणार. आता सांगतो.
जाऊ दे, माझा दिवस चांगला आहे आजचा.
चला हे विचार,
काय गेला तर तोच.
तोच.
हे टॉस आपण जिंकलात ना, काय घेते?
बॉलिंग घेतली.
हा बघ, पूर्ण प्रोफेशनल तुझ्या आईला.
फिल्डिंग फिल्डिंग
त्याला सांगितलं समजलं असतं त्याला.
बरोबरच आहे.
इंग्लिश मध्ये इंग्लिश मध्ये इंटरव्ह्यू घे ना मला.
हा स्टार्ट.
No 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 no. याला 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 घे.
How it's feeling when you win the toss, असा बोल, असा बोल.
हे इकडे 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 इकडे.
तू बोल, ए तू इथे.
या.
या ना एवढं आलो.
Yes यस बोलिये.
भावी आहे ना.
व्हाईस कॅप्टन ना. गेल्या वर्षीचा व्हाईस कॅप्टन.
नाही नाही नाही, आपला काय नाही, आंघोळ तिकडे करून आला.
How you are feeling after winning the toss? हे तुला कॉन्टेंट देत नाही रे, मी लय देणार.
हा, लय देत, पण तो आपल्या पाठी पडतोय ना.
समोर पाहिजे
मी मग तुला देतो, तू
काय बोलायचं? It's all good and your bowler is completely.
अरे भोसडी त्याला विचारून दे पहिला.
अरे विचारला हे झालं. प्रश्न तर ये नको इंग्लिश मध्ये विचारू काय मी ते विचारतोय.
ए तू ए, ए, ए,
येड बघायला आई घेऊन.
तो माधर.
Congratulations, keeper. You won the toss. What are you going to do today?
Thank you.
बोलायला जमायला पाहिजे.
नाही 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 ए तू कॅमेरा ही आहेस.
I I याचा येड बघायला आई घेऊन. अरे बेलू बोलला तो भाई.
Congratulation, what's your plan?
I believe in my uh, bowler, so I am confident already.
या
And my bowler is <laughs> I
लाल करते लाल करते, थांब जरा, टेम्पलीच यायला आवडत सगळ्यांना. अशी माझ्याकडे बघितलं मी.
घे, कंटिन्यू कर.
ए टॉस विन.
इंग्लिश मध्ये बोल.
Congratulation, what's your plan?
कसला प्लॅन?
चाललायस मिलिंद? आणि यश तूच राहिलाय. कसले पन्नास हजार. आता आपण बघू शकतोय सूरज जावलेकर आलेला आहे क्रिकेट खेळायला. ह्याला कोण घेतलेला पण नाही, बघू शकताय. पन्नास मधले तीसच राहिले, पन्नास मधले तीसच राहिले.
का विकला का?
जतीन धनावडे पहिलाच आला, best catcher Jatin Dhanawade, best catcher. कडक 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 कडक. स्माईल येत नाही ती <laughs> आईला.
माझं
स्कोरच नसतं असं झाला, कॅच सोडलं. एकोणीस.
एकोणीस विन. भावेश भावेश आपल्याने कॅचिंग पण चांगले केलेले आहे.
तीन कॅच सुटल्या
एक number best catcher Jatin Dhanawade.
त्या पहिल्या कॅच झाल्या असत्या ना, एवढा स्कोर पण नसता रे.
Bhavesh आपले नाईस बॉलिंग. Suyog Navale
डबलचे स्कोर रन येत आहेत. अरे एवढा स्कोअर नसता त्याची.
मॅक्स बेस्ट फिल्डर, एक नंबर फिल्डिंग केलेली आत्ताच्या मॅचला. आणि त्याचा घेतला. आणि आपला छोटा चेतन श्रीमद जोशी, सूरज जावलेकर. कोण विराट कोहली? हा विराट कोहली. थोडे दोन शब्द सांगा काहीतरी.
The target is the low, but uh, you are. I am not confident on my batsman because of the Jatin is a well batsman and uh, Nandu is not balanced at all.
So after two wicket, I can go at four down and I can finish the match and win for the my team.
Your name?
Uh, my name is
Hrithik. एक नंबर.
Content देतोय का नाही त्याला? व्ह्यूज व्ह्यूज बघ आता कसले होतील, कारण मी सारखा शेअर करेन.
टाइम
हे
रनिंग जतीन, रनिंग.
रोज
रोज शिलाजीतच्या गोळ्या देतो, कसला घोड्यासारखा.
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. हे गेला. बघितलं आता किती आपले डबल आले म्हणून, नाही तर आता किती राहिले असते रन.
काय यार, मॅचला इज्जतच नाही देत यार.
बरोबर आहे, बरोबर आहे, ए बरोबर आहे, नाही बरोबर आहे.
रनिंग यार चिरप्या, रनिंग.
फायनल मॅच बघू शकताय तुम्ही.
तर बघू शकता मित्रांनो, आपली टीम आज फायनलला गेलेली आहे.
मी याला बोललेलो एक रनचा भानगड करू नको, बॉल भेटला की मारायचा आहे, बाकी काय नाही.
मी त्याला बोला पटापट खेळव लावड्या, कालोख करू नको.
एक रन बघायचाच नाही, बॉल मार मारायचाच होता.
मी बोललो आई झोपली बोललो आता.
आणि त्याला ब्लॉक टाकला, तो बॉल ब्लॉक टाकला ना.
बोललो बोललो
मी बोललो तुला वरतीला बोल आई जाईल.
वर मार, तुला वर मारत होता बॅटला.
बोललो चला.
एकाचा मरण. ठीक आहे चल. ते तीन तीन बॉल.
मी मागतो मी मागतो.
नाही नाही इथंच आहे. छापा. दे दे टॉस दे.
कशाला आता
टॉस राहू दे, चल भाव्या. हो हो ए भाव्या, आपण टॉस जिंकले दादा, काय घ्यायचं आहे
बॅटिंग असेल.
आता? बघूया आपण काय घ्यायचं आहे. तो डिसिजन लवकरच समजणार आहे आपल्याला.
Feeling after the into the final and you are a player player to watch today.
Match.
Come here, come here, Bhavesh.
Bhavesh Dapale, come here come here.
His guy is the gem of uh, your team.
Our
Our our तो ए तो थोडासा आहे ना इंग्लिश इंग्लिश थोडासा सरकव
नंतर लका मी मॅच होऊ दे मग नंतर.
<laughs>
टायटल मध्ये सरकवून टाक.
आता मराठीत सांग.
मला मराठीत आपल्याला ऐकू येऊ दे. हा हा म्हणजे एक नंबर बॉल हा तुम्ही
<laughs>
एक नंबर बॉलर. आजचा दिवस हा एवढा पण चढू नको.
अजून एक मॅच बाकी आहे.
आणि जतीन, जतीनचा,
मिस्टर जेट म्हणजे घोड्याला पण मागं टाकला असती रनिंग
अरे गेल्या वर्षीचा कॅप्टन आहे ना तो, कॅप्टन
हा भलेही कधी त्याने जिंकवलं नसू दे, पण यंदा आम्ही
आंघोळ करून आलाय त्या. बॉलच नाही दिसत रे.
स्वतःच्या कॅप्टनशिप आंघोळ नाही करत. राहू दे, थांब जरा इकडे गेम बघतो मी.
गेम बघतो.
बस बस
सामान करायची तीन चार बोलतोस ना काही नसतं.
आले तर पाच आले असते, गेले तर पाच गेले असते.
तीन चार ला हाय बोललो ना. हा वाला
शियोग आत्ता पोस्ट दाखवतोय. सकाळपासून आम्हाला माहिती नव्हते एक नंबरला किती आहेत, दोन नंबरला किती आहेत, पण तो आत्ता दाखवत आहे. बघू शकताय मॅच. सूरज जावलेकरचा मोबाईल यूज करतोय.
शिरक्याला स्ट्राईक द्यायला पाहिजे होती रे.
पाच रन तरी बनवा बघ.
तेच बोलत होता जतीनला द्यायला पाहिजे.
जतीनची गाण लाल करतो ना.
जावाय रे आज.
अरे व्लॉग असा झाला पाहिजे.
ब्लॉगला लावड्या शिव्या शिव्या नसेल तर तुझा ब्लॉग कोण बघणार नाही.
आर आरु आरुष लाईला बघतोस ना, आरुष लायला.
अरे घरात बघतात आमच्या टीव्हीवर.
नाही नाही घरी लावायला नको.
तात्या ब्लॉग मध्ये येतेस तू बाजूला.
हा बोल जरा एटीन प्लस डायलॉग आहे. दिसता धाव किपरच्या हातात गेला तरी मान शाबास.
कडक
कॅच आहे लवड्या, काय धावतोय
कॅच
असताना बुक कंप्लीट केला असता ना टॉसवर आपले ही ट्रॉफी पण आपल्यालाच भेटली.
जाऊ दे जाऊ दे, काय विषय नाही.
अरे येईल ना सिक्स भावे.
बॉल बघितला तिथंच गेलो.
काय ऋतिक यार,
मी पण मला बसला वाटत.
अरे कनेक्ट नवीन बॉल आहे ना, जात नाही.
तुला एवढ्या असं आधीच हे करतो. सिक्स मारेल ना आता, मग येणार नाही काय मग ट्रॉफी.
या बॉलला
सूरज काय.
बनवलं ना तरी नंतर त्याच्या पेसला बॉल निघेल.
डबल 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 गेला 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 जाव.
नको नको. हो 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 मिलिंद, जरा शांत शांत. यश सोलकर जरा शांत, शांती घ्या जरा, खेळते रे बरोबर.
हार्दिक पांड्या मारला, हार्दिक पांड्या शॉट बघितलास कसा मारलेला?
यश सोलकर काय बोलणं आहे तुमचा? नंतर बोलू, चालेल. चल मॅच कडे बोलूया आपण.
ए आता जातो किती टाइमपास करायचा
भाई आपले स्ट्राईकला.
शॉर्ट शॉर्ट लवले.
धाव धाव धाव,
ठीक आहे, चल जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पाचला विन आहे, पाचला विन आहे.
पाच आहेत, काय नाही एवढा.
जवळ आहे ना, जवळ लावशील ना तर तिथं लाव लेगला, कारण हा लेगलाच बॅट.
पाच मध्ये तू चार ठेवते. तो विचार कर.
आणि आता कव्हरला या, हे आता कव्हरला या मेन तर.
तीन
यश ये जवळ आहे. आपल्या बॅटरी वगैरे तिथं आहेत ना. आयला माझ्या मोबाईलला आता चार्जिंग हवी होती रे.
हम्म. एक पण नाही टक्का स्विच ऑफ झाला.
हम्म थंडी वाजतंय रे मला.
हम्म.
पण मित्रांनो मला वाटतं आपल्याला एकच नंबर हवाय. बघूया आता काय करतायत आपले मित्र.
हा, एक नंबर, एक नंबर.
सूरज जावलेकर फिल्डिंगला येत आहे. ए ओव्हर कोणाला दिलीत?
भावेश.
भावेश आपलं पब्लिक हिरो आहे आजचा.
Okay okay.
मॅक्सला बघ, मॅक्सला कॅप्चर कर, कुठे आहे बघ.
Max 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 Max
तो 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 भेंडी घालतो, भेंडी घालतो. हा तो बघ, हा तो बघ तो हा.
हा बघ मॅक्स. मोबाईलची क्वालिटी चांगली नाही म्हणून, नाही तरी पण ठीक आहे.
ऋतिकला बघ.
ऋतिकला राहू दे, आता आपण मॅचकडे बघूया.
राहू दे, चल, राहू दे. हा, उचलू नको, उचलू नको, फोन नको उचलू. साईडचा बटन दाब.
तुम्ही इकडे नको लक्ष ठेवू,
हा.
आपले कोणाचे आहेत?
बंद कर कॉल, बंद कर.
संदेश मांजरेचा आहे.
कडक.
काय रे?
हम्म?
काय
नेट बंद केलाय.
किती रन गेले?
नेट बंद केलाय.
कट कर. कोण होते?
बायकोच त्याची. आई जाऊ दे, बघल तो, मला नाही माहिती. तुझ्या होईल. काय आहे पर्या?
किती रन आले? किती रन आले आता?
Paresh Rane best player fielder आणि बेस्ट बॅ बॅट्समन.
Paresh
चल.
मच्छर भरपूर आहेत.
काढतोय बाबा, काढतोय.
एक बॉल किती हवे? एक बॉल तीन ना.
एक बॉल तीन. काय स्कोर?
भावेश एक बॉल काढायचा आहे.
रफ्तार फेकला पाहिजे फक्त, दिसत नाही बॉल.
फिल्डिंग सेटिंग बघा, इथं जतीन धनावडे, तिकडं विराज पाते, परेश राणे,
सुरज जावलेकर,
सूरज जावलेकर, दिकेश सोलकर, मिलिंद शितप, शियोग नावले आणि नंदू पाते.
मिलिंद शितप, शिव नावले, नंदू नंदू पाटे.
आणि त्यानंतर बॉलर भावेश डापले.
बा काढतोय एक बॉल.
कडक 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 भाव्या भावेश ओय! चला भावेश डापले कडक, मिलिंद शितप.
गणपती बाप्पा.
भावा धन्यवाद, एक नंबर.
पहिल्या मॅच पासून.
ए फोटो काढ कोणीतरी, घे घे फोटो काढ.
कडक बॉलिंग भाव्या.
मोरया.
बेस्ट बॉलरची तेजी बघा. अरे आता नाही ही नाही रे, कालोख बघ किती झालाय. हे ह्याचा मोबाईल कुठं आहे? एकाने फोटो काढायला थांबा.
क्रिकेट संघाचा.
हम्म? लाल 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 दिसतोय सर्व आता.
दोन हातात जाऊ लगेच.
तात्या तात्या कुठं आहे? सूरज कुठं आहे?
हे कोणतरी या
ना ना जा.
नाही राहू दे, फोटो काढू.
ओय!
ए ए राहिलं राहिलं जायचंय.
एक जरी फोटो खराब आला तरी तुला मारतील.
गणपती बाप्पा सुवर्ण गणेश संघाचा. नित्याचा टाइम झालाय.
ओके, झाला झाला माझ्या.
हा गेला, हा मग गेला घ्या.
घेतला न, घेतला.
चला मग ग्राउंडवर चला. मोबाईल कुठं?